जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण बघितलेच आहे, सर्जाच्या मोठ्या भावाने म्हणजेच बकासूरने बीड मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकवला होता. मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या बक्याने ट्रॅक्टर हे बक्षीस जिंकले होते. तर मित्रांनो, आज बक्याचा भाव म्हणजेच निंबाळकर सरांचा सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, गुरुसा या मैदानानंतर आपल्याला सर्जा काही मैदानामध्ये दिसला नव्हता. त्यामुळे सर्जाप्रेमींची खूपच इच्छा होती की सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे पाहण्याची. तर मित्रांनो, अखेरकार प्रतीक्षा संपली असेच म्हणता येईल, कारण उद्या म्हणजेच 1 ऑक्टोबरला मायणी इथे पार पडणाऱ्या भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच सर्जा प्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण सर्जा खूप दिवसानंतर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ आपण सर्जाच्या पायऱ्याविषयी घेऊन येणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.